माननीय तालिका अध्यक्ष महोदय,
लक्षवेधी सूचना.
लक्षवेधी क्रमांक बारा बहात्तर.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी हा एक हॉस्पिटल विषय आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अंधेरी मतदार क्षेत्रात अंधेरी पूर्व विभागात एक ई एस I नावाचे एक हॉस्पिटल आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हा हॉस्पिटलचं क्षेत्रफळ दहा दहा एकरावर हॉस्पिटलची जागा आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय तीन बिल्डिंग आहे, धूळ खात पडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हा हॉस्पिटलला दोन हजार अठरा साली आग लागली होती, चौदा लोक मृत्यू पावले होते. अध्यक्ष महोदय, तेव्हापासून हा हॉस्पिटल बंद पडलेली आहे. नुसतं ओ पी डी चालू आहे. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयाचा मी आभार मानेल, त्यांनी काही दिवसाआधी पाहणी केली, स्वतःहून बघितलं. मी मनापासून त्यांचा आभार मानतो. आणि अध्यक्ष महोदय, हा हॉस्पिटल सर्वसामान्य मुंबईकरांसाठी चालू केली पाहिजे, त्याचा मुंबईकरांना फायदा झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात एकही शासकीय रुग्णालय नाही. अध्यक्ष महोदय, याचा फायदा नुसतं माझ्या विभागात नाही, मुंबई उपनगरांना होणार आहे. मुंबई उपनगरमध्ये एवढी मोठी कुठेही हॉस्पिटल शासनाची नाही. अध्यक्ष महोदय, हा हॉस्पिटलमध्ये आयुष्यमान भारत योजना असो, महात्मा फुले योजना असो, अशी सरकारी योजना चालू केली तर मुंबईकर, सर्वसामान्य मुंबईकरांना याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मुरजीभाई पटेल यांनी हा ही जी काय लक्षवेधी मांडली, खरं तर यापूर्वी सुद्धा त्यांनी प्रश्न मांडला होता आणि त्या प्रश्नानंतर प्रत्यक्ष भेट देण्यासाठी त्यांनी खूप आग्रह केला होता आणि त्या आग्रहाच्या वेळेला स्वतः आमच्या सगळ्या आरोग्य विभागाचे आणि राज्य कामगार विमा मंडळाच्या आणि सेंट्रल कामगार विमा मंडळाच्या सगळ्या अधिकाऱ्यांसमवेत एक बैठक आणि भेट तिथल्या प्रत्यक्ष ऑफिसमध्ये भेटसुद्धा आम्ही घेतली होती. त्या बैठकीच्या आणि भेटीच्या दरम्यान दोन तीन गोष्टींबद्दल त्याच वेळा आम्ही ज्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनेप्रमाणे हे अंधेरीचं ई एस I सीचं हॉस्पिटल हे अतिशय मोठं हॉस्पिटल की ज्या त्या सगळ्या भागातल्या लोकांच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. दुर्दैवानं दोन हजार अठराची जी घटना घडली <clears throat> आणि त्यानंतरच्या बांधकामाबद्दलची जी काय अपूर्णता होती त्यामुळे ह्या विषयामध्ये बऱ्याचशा गोष्टी थांबल्या होत्या. परंतु आपल्या बैठकीनंतर <clears throat> मंत्री म्हणून आम्ही ज्यावेळेला तुमच्याकडे आलो आणि त्या बैठकीनंतर प्रत्यक्ष ज्या सूचना दिल्या त्याप्रमाणे एन बी सी सीने आपल्याकडं डिसेंबर दोन हजार पंचवीसला या सगळ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या साधन सूचितांसहित आपलं हॉस्पिटल अद्ययावत करून पूर्ववत लोकांच्या सेवेसाठी सज्ज होईल अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. या हॉस्पिटलमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने दर्जेदार सुविधा देत असताना केवळ ई एस आय सी नव्हे तर महात्मा फुले आरोग्यदायी योजनेबद्दल सुद्धा तुमचा आग्रह होता. त्या बैठकीमध्ये सुद्धा सातत्यानं सन्मान्य <clears throat> आमदार मुरजीभाई पटेल आपण आग्रह करत होतात की महात्मा फुले आरोग्यदायी योजना जर दिली तर तिथं शासकीय हॉस्पिटल कुठली नाहीत, त्यामुळे त्याच्याबद्दल सुद्धा आपला आग्रह जो होता तो सुद्धा आम्ही मान्य करून त्याचा प्रस्ताव आपण पाठवला आहे. थोडं पुढच्या महिन्याभरामध्ये त्याची मान्यता येईल आणि मला असं वाटतं की डिसेंबर दोन हजार पंचवीसला सर्व सोयीनी सोयीने युक्त अशा पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीचं हे हॉस्पिटल सगळ्या लोकांना सेवा देण्यासाठी सज्ज असेल.
महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्याबद्दल आपण विनंती आहे की याची एक कालावधी ठरवा. अध्यक्ष महोदय, कालावधी ठरली तर लोकांना विश्वास बसेल सरकारवर आणि आमच्या सगळ्यांवर. दुसरा एक प्रश्न आहे माझ्या अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये माननीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी चालू केलेला आहे. चांगली योजना आहे अध्यक्ष महोदय, पण त्या हॉस्पिटलला नुसतं औषधं देऊन घरी पाठवून देतात रुग्णाला. अध्यक्ष महोदय, माझी अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की ह्या बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्यामध्ये प्रत्येक चाचण्या तिथे झाला पाहिजे अध्यक्ष महोदय, कारण ते चिठ्ठी लिहून देतात, बाहेर बाहेरून करावं लागतात. सर्वसामान्य मुंबईकरांना हा परवडत नाही अध्यक्ष महोदय. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण शासन आहात, आपण आदेश द्यावा, लवकरात लवकर प्रत्येक दवाखान्यात चाचण्या चालू केलं पाहिजे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मुरजीभाई पटेलनी जो अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कालावधी ठरवावा. मी मगाशीच आपल्याला सांगितलं की कालावधी याचा डिसेंबरला दोन हजार पंचवीसला कोणत्याही परिस्थितीमध्ये हे हॉस्पिटल सर्व लोकांच्या सोयीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं सज्ज असेल आणि त्याच्या माध्यमातून लोकांची सेवा सुरू होईल. याच्यामध्ये कुठलीही अडचण नसणार नाही, कारण आमच्या सगळ्या यंत्रणा त्याच्या पाठीमागे आहेत. खूप चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल आहे, फक्त तिथल्या बांधकामाचे किंवा अन्य काही सूचना सुधारणांसाठी जे काही अपेक्षित होतं ते सगळं काम आपण पूर्ण करतोय आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसला आपण निश्चितपणे हे काम सुरू करतोय. आपण दुसरा प्रश्न मांडला की त्याच पद्धतीनं महाराष्ट्र सरकारची एक अत्यंत महत्त्वाची योजना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, की जी योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या शहरांमध्ये सुरू आहे. या माध्यमातून दिल्लीच्या मोहल्ला क्लिनिकप्रमाणे अत्यंत चांगल्या पद्धतीनं तिथल्या तिथं आपले सगळे डॉक्टर्स लोकांना सेवा देत आहेत. या सगळ्या कामामध्ये आपण सुचवलेली सूचना सुद्धा निश्चितपणानं स्वीकार आपली स्वागतार्ह आहे, कारण तिथं जर का चाचण्यांसाठी जर तिथल्या हॉस्पिटलमधल्या लोकांना जर जावं लागत असेल तर आपल्याकडं वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या चाचण्यांसाठी सुद्धा मोफत सुविधा उपलब्ध आहेत, त्या त्याच्यामध्ये क्लब करता येतील. पुढच्या या सगळ्या कामकाजासाठी आमच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन तात्काळ या सगळ्या चाचण्या सुद्धा या बाळासाहेब ठाकरे दवाखान्या आपला दवाखान्यामध्ये करण्याबद्दलच्या सूचना आम्ही देतोय आणि त्याची प्रत्यक्ष कारवाई आम्ही करतोय.
लक्ष हा.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, नाशिक पश्चिममधील सातपूर विभागामध्ये शंभर खाटांचं ई एस आय रुग्णालय आहे. अतिशय जुनाट आणि अतिशय जीर्ण ते हॉस्पिटल झालेलं आहे. त्याचबरोबर गळती त्या हॉस्पिटलला लागलेली आहे. खूप ठिकाणी तिथे पाणी गळतीचं प्रमाण हे पावसाळ्यात सुद्धा सुरू होतं आहे. त्याचबरोबर या रुग्णालयामध्ये पुरेसे डॉक्टर आणि पुरेसा कर्मचारी वर्ग किंवा स्टाफ नसल्यामुळे पेशंटची खूप मोठ्या प्रमाणात हेळसांड होते. I C U कक्ष नाही, त्याचबरोबर महिलांसाठी स्वतंत्र कक्ष नाही आणि साधन सामुग्रीचा अभाव, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पेशंटला दुसरीकडे जावं लागतं किंवा फक्त औषधं घेऊन त्यांना त्याच्यावरच उपचार घ्यावे लागतात. आज जवळपास अडीच लाख कामगार तिथे जात असतात. अडीच लाख कामगारांची तिथे संख्या आहे हॉस्पिटलमध्ये जात असताना. बा बाजूलाच कर्मचाऱ्यांची वसाहतसुद्धा आहे, ती सुद्धा बंद आहे आणि तिथे कुणीही राहत नाही. ते सुद्धा अतिशय जुर्ण आणि जुने आणि जीर्ण झालेले. माझी या निमित्ताने आपल्याला प्रश्न आहे की या सगळ्या सुधारणा राज्य शासनाच्या माध्यमातून या ई एस आय हॉस्पिटलला देणार का? धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य हिरेताईंनी जो काही प्रश्न मांडला, खरं म्हणजे ई एस आय सी अंधेरीच्या संबंधातला विषय होता, परंतु त्यांच्या मतदारसंघातला त्यांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या नाशिक हॉस्पिटलबद्दल सुद्धा ज्या काही सुधारणा करणं अपेक्षित आहे त्याच्याबद्दल काही सूचना त्यांनी केल्या. खरं तर मला आपल्या माध्यमातून सगळ्याच सभागृहाला सुद्धा सांगायचं आहे की ई एस आय सीचे हॉस्पिटल ही एक अतिशय चांगल्या पद्धतीनं कामगारांच्यासाठी उपयुक्त अशा पद्धतीची हॉस्पिटल्स आहेत. यामध्ये सुधारणा करणं, याच्या माध्यमातून अधिकाधिक लोकांना सेवा देणं यासाठी राज्य सरकारनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं टार्गेटेड प्रोग्राम घेतला आहे. या सगळ्या प्रोग्राममध्ये मुंबई शहरातल्या सगळ्या हॉस्पिटलपासून ते सगळ्या इंडस्ट्रीच्या ठिकाणी असणाऱ्या डिस्पेन्सरीसुद्धा अद्ययावत करण्याबद्दल आपण अतिशय चांगल्या पद्धतीचा एक कालबद्ध प्रोग्राम घेतला आहे. त्या सगळ्या प्रोग्राममध्ये आपण ज्या सूचना सांगितल्यात त्या नाशिक हॉस्पिटलच्या सूचनांसाठी पुढच्या आठवड्याभरामध्ये आपल्यासोबत एक बैठक आम्ही घेऊ आणि या बैठकीमध्ये ज्या ज्या अपेक्षित असणाऱ्या सुधारणा असतील त्या सगळ्या सुधारणा करण्याबद्दल सकारात्मक कारवाई आम्ही निश्चितपणे करू.
मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये जेवढा धर्मादाय रुग्ण आहेत, रुग्णालय आहेत, माझ्या माझं असं मत आहे किंवा माझी अशी मागणी आहे मंत्री महोदयाकडे, जेवढा धर्मादाय रुग्णालय आहे तिथे महात्मा फुले योजना असो किंवा आयुष्यमान भारत योजना असो, हा दोघे योजना जर धर्मादाय रुग्णालयात चालू केली तर सर्वसाधारण मुंबईकरांना याचा फायदा होईल. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण आदेश द्यावा आणि प्रत्येक रुग्णालयात हा दोघे योजना चालू करावी.